Good morning friends, आज आम्ही निघालो Event ला आमच्या आणि तो आहे वाडा विक्रमगड. त्याच्यामुळे आज जोगेश्वरीला मी नाही गेलो, आज मालाड हायवेला थांबलोय. आमची गाडी येते आता गोरेगावला आहे, तिथून आम्ही जाणार मस्तपैकी वाड्याला. सगळ्यांना पिकअप करत येते गाडी आणि मी सेकंड लास्ट आहे आणि लास्ट दुसरा अजून एक आहे. तर आता निघूया आणि बघूया काय होतंय त्या आपल्या आजच्या Event मध्ये. चांगल्या चांगल्या गोष्टी नक्कीच तुम्हाला मी दाखवेल. चला तर मग जाऊया वाड्याला. गाडी आलेली आहे, आमची गाडी आलेली आहे. Good morning, good morning,
Good morning,
good morning.
good morning, hello, कसे आहात सगळे?
आज आमची दुसरी गाडी आहे, छोटी गाडी आहे जरा, ठीक आहे.
हा,
Good morning, good morning. आज आमचे बरेच वेगवेगळे कलाकार आहेत, सगळे जुने पुराणे असे एकत्र असं हे झाले, मिक्स झालेत आज.
नवीन नवीन सगळे कलाकार आहेत. चल मध्ये बस ना.
तर यावेळेस जरा गाडी वेगळी आहे, माणसं वेगळी आहेत,
सांगायचं काय नाही.
आता ऍडजस्ट व्हावं लागणार आहे, सवय नाही ना. तर बघूया, तरी पण जरा बरी आहे, कम्फर्टेबल आहे, तरी AC चालू आहे गाडीचा.
करना पडता है बॉस, क्या
तर आम्ही निघालोय वाड्याला, नालासोपारला एक जण आता घेणार आम्ही आणि पुढे मग कसं जाणार. चला भेटू, भेटू नाही सॉरी, आपण निघू आणि पुढे दाखवू कसं काय घेत. तर आम्ही मागवलेला आहे मैसूर मसाला डोसा, मसाला डोसा आणि उत्तप्पा ओनियन, साधी बाटली, साधी साधी. तर हॉटेल आहे हे वाड्याच्या आसपास आहे. कुठलं हॉटेल आहे माहीत नाही, ॲपल्स हॉटेल, ॲपल्स. आम्ही सगळे बसलेलो आहे. आमचा मेंबर आलेला आहे तो एक. यावेळेस सगळे जरा अजीब खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गेलला सगळे एकत्र येतात आणि आज असे 5 लोक एकत्र आले की जे फार ऑप्शनल आहेत. <laughs> हा बघा, हा आत्ता भेटला
ऑप्शनल आपण नाही, आपण सोडून हे बाकीचे ऑप्शनल आहेत.
आपण दोघं फक्त फिक्स होले, आम्ही दोघं फिक्स असतो, बाकी सगळे बदलत असतात, हे चक्र फिरत असतं.
आणि पण आता जरा जरा फिक्सच व्हायला लागले.
<laughs> ही सलग दुसऱ्यांदा फिक्स झाली. हा बऱ्याच महिन्यानंतर आला, हा आता जवळपास सारखा यायला लागलाय. तर आम्ही खातो ओनियन उत्तप्पा, हा असिस्टंट देऊन.
दुसरा असिस्टंट देऊन, दुसरा असिस्टंट देऊन यायला लागला.
तर आम्ही आता खातो ओनियन उत्तप्पा, मसाला डोसा आणि मैसूर मसाला डोसा. तर आता पुढे पुढे जातोय आम्ही, तर पुढे पुढे तुम्हाला चांगल्या गोष्टी दाखवेल. चला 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 चला.
नाही, मी तर सगळी कामं करून आले बघा आता.
लय मार खाल्ली.
म्हणजे बघा, भांडी घासून आले हो काका, भांडी घासून आले, कपडे धुवून आले, नाश्ता बिस्ता.
ए जा ना, ए चांगले.
ओ वहिनी वहिनी, काय लोकांना तुम्ही केली कामं करतात, ती लोक पण तीच कामं करतात की.
होय का?
हा म्हणजे काय?
अहो पण मी काय
बैलांची गाडी, वाव. काय झालं, काय झालं?
ह्याने मारलं, ह्याला दरवाजा फेकून मारला
ए काय रे, बैलगाड्या बैलगाड्या.
बैलगाडा बैलगाडा.
पाटलांचा.
वा वा, बैलगाडी बैलगाडी, <laughs> फुल गर्दी तिकडे. हे आहे, स्पर्धा आहे स्पर्धा.
बैलगाडा शर्यत आहे, बैलगाडा शर्यत.
काय आहे? ओके ओके, मग रस्त्याने शर्यत करतात का?
नाही रे बाबा, तिथे गेल्यावर शर्यत लागते. इथे रस्त्याने शर्यत करणार लोक.
अच्छा अच्छा अच्छा.
गाडी घोड्या आहेत, काय कळत की.
Good morning. आम्ही आज सकाळ सकाळी प्रभात, आम्ही सकाळ सकाळी आता आंघोळ करून जोक काय करावा या संदर्भात चर्चा करतो आणि आम्ही आता निघणार आहे.
सुप्रभात सुप्रभात.
आज भिवंडी आमचा एरिया आहे आणि आम्ही विचार करतोय जोक करावा. जोक झाला की तुम्हाला मी सांगेन, नाही सांगितलं तरी बघू नका. <laughs> सांगितलं समजा बघताना तर बघा.
हाच मोठा जोक झाला.
<laughs> बघूया. आता मी नाश्त्याला जाणार आहे थोड्या वेळाने आणि जमल्यास अनेक शॉर्ट्स करणार आहे. झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर नेक्स्ट टाइम.
हो, आणि मी आता सीतारामने मला बोलला ताई जोक्स, म्हणजे तू पण आठव.
<laughs> तर सगळे आम्ही विचारात, गहन विचारात आहोत की काय जोक करावा. म्हणजे जोक करायला पण किती सिरियसनेस पाहिजे. <laughs> चला बघूया. आमचा हा लॉज होता, त्या लॉजचं नाव आहे शिवनेरी आहे लॉजचं नाव आणि वाड्याच्या आणि भिवंडीच्या मध्ये आहे.
ठेवून आलाय गाडी.
हे मस्त आहे हॉटेल. आम्ही रात्री राहिलो, आता निघालोय, आमची तयारी चालू आहे. हे बघा सगळे उभे राहिले, गाडी ते तिथं आहे ड्रायव्हर, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. आता आम्ही निघणार. जोक काय सुचला नाही अजून, आम्ही जोक सुचवतोय. गाडी पुसून झाली की आम्ही निघतो मग. ठीक आहे. काही सुचलं का? काय सुचलं का कोणाला? Perfume perfume
Promotion no promotion without.
ती दारूची बॉटल वाटते छोटी. बघ ना, दारूची बॉटल वाटते.
काढ रे दाखव. <laughs> कितीला घेतलंय? किती?
350.
350ला बरं का.
कोणाला हव्या
कोणाला हवा असेल ना तर ह्याच्याकडे येऊ नका.
तर 450ला दिले.
हा 4.5, कारण का 100 रुपये ट्रॅव्हलिंग लागणार त्याला. तो पण तुम्हाला कुरिअर करणार आणि कुरिअरचे पैसे तुम्हीच द्यायचे. <laughs> 600 रुपये करणार.
मग 600 रुपये का?
हा. चला बघूया.
टाटा बिर्ला अंबानी.
सगळीकडे याचे परफ्यूम जातात. हा त्यांना 1000 रुपयामध्ये देतो, घेतो 350 मध्ये. फार फसवेगिरी चालू आहे आजकाल धंद्यामध्ये.
येस.
पण बघूयात, आपणही काही परफ्यूम वापरून बघूया चांगले.
हा, तर आमच्या एक वहिनी आहे, तर त्यांना एक घर बांधायचं होतं, तर त्या घराचा कॉन्ट्रॅक्टर घेतील काय?
जांभळाचं झाड आहे, त्याला जांभळं लागली आहेत, पण गुची अशी की आम्ही फक्त बघू शकतो.
काय बोलतो, काय बोलतो?
खाली हा असं आहे सगळं, त्याच्यामुळे आम्ही त्याला पकडू शकत नाही.
चालतंय चालतंय, बोलवलंय तुम्ही.
जांभळं दिसतात पण खाऊ शकत नाही. काय करा.
शेतात चालेल, शेतात चालेल, हा चालेल चालेल, हा ठीक आहे.
वय वय, संध्याकाळी तुम्ही पण लवकर ये. ओळख आहे
हा
तोंडल्याचं झाड, तोंडल्याची वेल
माझी, ओळखपत्र आहे ना माझ्याकडे.
कुठे? अहो ते ओळखपत्र, ओळख ओळख समजलं का? हा माझी ओळख आहे, मी माझ्या मित्राला फोन करतो आणि बोलवून घेतो.
आणि पपई.
ठीक आहे, थांबा बोलवतो. हॅलो हॅलो, हा रमेश, अरे ओळखला का?
गावागावामध्ये आम्ही जेव्हा फिरतो ना तेव्हा असे झाडं आम्हाला दिसतात वेगवेगळ्या भाज्यांचे, फळांचे.
अरे आपण नाही का बसायचो? अरे म्हणजे अभ्यास करायला बसायचो लहानपणी. <laughs> हा अरे हा बरोबर बरोबर.
पेरू,
बरं मी काय म्हणतो, आमच्या एक वहिनी आहे, तर त्यांना एक घर बांधायचं होतं.
तोंडली बघा, तोंडल्याची भाजी.
बंगला बंगला.
हा बंगला बंगला, ठीक आहे, बंगला बांधा.
सध्या आम्ही निवांत बसलोय कारण आमचे 2 शो राहिलेत. एक व्लॉगमध्ये एक गोष्ट मिस झाली. आम्ही ज्या ठिकाणी शो केला ना तिथे लग्नकार्य होतं आणि शो झाल्यानंतर आम्हाला त्यांनी जेवणासाठी आग्रह केला. आम्ही नाही म्हणवतो पण काय करणार, शेवटी खूप आग्रह केला. खूप चांगले असतात गावाची लोकं, त्यांचं मन खूप चांगलं असतं, दिलदार असतात आणि पाहुणे आल्यासारखं त्यांनी आम्हाला जेवण दिलं. खूप छान जेवण होतं, सात्विक जेवण मिळालं. वांग्याची, बटाट्याची भाजी, भात आणि पापड. काय तर आता आम्ही त्याच्यामुळे काय झालं, शो करायचे पण जरा सुस्ती आली. तसं बाहेर पण खूप ऊन आहे आणि खूप ऊन आहे, बापरे बाप. तर बघू आता आम्ही थोड्या वेळ आराम करेल आणि मग थोड्या वेळाने आम्ही राहिलेले 2 शो मारून मग निघेल आमच्या परतीच्या प्रवासाला. येस. काय करतोय तू?
पेप्सी वाटतोय.
का गरमीचं पेप्सी खाल्ल्यावर उष्माघात होतो माहित नाही का तुला?
ऊन आहे ऊन. सुख म्हणजे नक्की काय असत?
नाही.
गाडीत बसायचं असतं.
<laughs>
उन्हामध्येही पेप्सी प्यायची असते.
Okay okay okay. तर आम्ही आता ही पेप्सी खातोय आज.
सुख कळले कळले सुख कळले कळले, पुढचं कळले नाही येते.
मस्त मज्जा. कळले सुख, कळले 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 ना. <laughs> चला पुढे जातो खात खात आता.
हा ना हा.
जे महत्वाचं होतं ते मी या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.